मोटरसायकल चोरणाऱ्या सराईत चोरट्याला स्थानिक गुन्हे शाखेनं अटक करून सहा दुचाकी हस्तगत केल्या आहेत. काही दिवसांपूर्वी सागर पालवे राहणार नांदूर सिंगोटे यांची स्प्लेंडर कंपनीची दुचाकी रात्रीच्या सुमारास चोरीला गेल्याची तक्रार वावी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली होती. मोटरसायकल चोरीचा समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाकडून करण्यात येत होता. काल पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे संगमनेर येथील सराईत मोटरसायकल चोर अक्षय सावंत तामचीकर याला पांढुर्ली चौफुली परिसरात सापळा रचून अटक करण्यात आली आहे. त्यानं सिन्नर, नांदूर शिंगोटे, देवळाली कॅम्प, मोशी, पुणे आणि संगमनेर अशा परिसरामधून मोटारसायकली चोरी केल्याची कबुली दिली आहे. या तपासादरम्यान स्थानिक गुन्हे शाखेने एकूण सहा मोटारसायकली जप्त केल्यात. आरोपी अक्षय तामचीकर याला वावी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आला असून त्याच्याकडून आणखी चोरीचे गुन्हे उघड होण्याची शक्यता आहे. प्रतिनिधी शांताराम भांगे, MH Marathi, वावी.